नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनीषा डोके सर्वांचं स्वागत करते. तर तुम्ही म्हणाल ही पापड कशाला घेतलेत आज? तर आज आहोंची फरमाईश होती की सायंकाळी पाच वाजता चहाबरोबर खाण्यासाठी काहीतरी चटपटीत स्नॅक बनव. आता म्हटलं नेहमी नेहमी कांदा भजे खाऊन तर कंटाळा आला आहे ना, वेगळं काहीतरी बनव असं म्हणाले ते. तर म्हण तर काय मी केलं, घरामध्ये उडदाचे पापड होत होतेच आणि ते मी घरी बनवलेले पापड आहेत बरं का. तर त्यांना अशा पद्धतीने मी कट करून घेतलं. आधी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कट केलं आणि त्यामध्ये काय केलं, थोडंसं पाणी घातलं. पाणी घालून ते थोडा वेळ भिजत घातले. त्याला भिजायला जास्त वेळही लागत नाही. पा फक्त एवढंच ते कडक असतात ना पापड, पाण्यामध्ये घातल्यानंतर थोडेसे मऊ पडतात म्हणून त्यामध्ये पाणी घातलं. आणि इकडे दोन उकडलेले बटाटे होते, मी भाजीसाठीच उकडून घेतलेले होते, तर त्यातले दोन बटाटे घेतले आणि त्याची साल काढून घेतली आणि त्याला छान प्रकारे मॅशनी मॅशरनी मॅश करून घेतलं. एकदम छान मॅश करून घेतलं. आणि नंतर इकडं काय केलं, गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये तेल घातलं आणि तेलामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी छान तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये काय केलं, थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला होता तो घातला. नंतर त्यामध्येच हिरवीगार अशी कोथिंबीर पण घातली आणि हे छान असं तेलामध्ये परतून घेतलं फोडणीमध्ये. कांदा छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी काय केलं, काही वाटाणे टाकले. हे ताजे फ्रेश मटार आहेत बरं का, एकदम ताजे वाटाणे आहेत. ते थोडेसे काय केलं, अगोदर त्याच्यावर असं झाकण प्लेट पालथी घालून शिजवून घेतले छान त्या कांद्याबरोबरच. मटार छान इथं मऊ झाल्याच्यानंतर त्यामध्ये मी मसाले घातले. त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि हळद पावडर असे मसाले घातले. आणि मसाले थोडेच घालायचे बरं का, जास्त घालायचे नाहीत. आणि नंतर त्यामध्ये हे उकडून घेत मॅश करून घेतलेला बटाटा घातला आणि तोही छान त्या मसाल्याबरोबर कांद्याबरोबर परतून घेतला. नंतर त्यामध्ये आपलं आता मीठ घालायचं राहिलं आहे बरं का, ते मीठ घालून घेतलं आणि मीठही छान असं परतून घेतलं त्या भाजीमध्ये. आणि अशा पद्धतीने ही आपली भाजी इथं बटाट्याची तयार आहे. तोपर्यंत आपले इथं पापड पण छान असे भिजलेले आहेत बरं का, एकदम मस्त असे भिजलेत. त्याच्या अशा ह्या पट्ट्या एकावर एक अशा घालून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण ही जी भाजी बनवली होती की नाही ती घालायची, अशी वरती ठेवायची.
एकदम तुम्ही अशी गोल गुंडाळी गोल असा गोळा करूनही भाजी ठेवली तरी चालेल. आणि अशा पद्धतीने ह्या पट्ट्या वरती पापडाच्या ह्या पट्ट्यात की नाही अशा दुमडून घ्यायच्यात आणि त्याचा मस्त असा पापडवडा तयार करून घ्यायचा आहे. आपण ह्याला पापडवडा किंवा पापड बटाटेवडा असंही म्हणू शकतो. आता आपल्याला तुम्हाला हवं ते तुम्ही नाव त्याला देऊ शकता. आणि इकडं मी काय केलं, एका पॅनमध्ये इकडं तेल ठेवलं, तेलही छान आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे वडे असे सोडून घेतलेत आणि ते असे उलटी पालटी करून छान असे तळून घेतलेत. खा वरच्या आणि खालच्या बाजूने छान असे कुरकुरीत असे तळून घेतलेत. आपला इथं स्नॅक्स तयार झाले आणि मिस्टरांना पण खाण्यासाठी असं वेगळं पाहिजे होतं ना, तेही तयार झालं. असे कुरकुरीत असे व वडे इथं तयार तर झालेच आणि सोबत असा गरमागरम चहा, वा काय मस्तच. हे वडे इथं आपले तयार झालेले आहेत आणि इथं मस्त असं वाफळलेला चहा आणि हे स्नॅक्स आणि वाफळलेला चहा पाहून आमच्या अहो तर एकदम खुश झाले. पण तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आपली ही रेसिपी आवडली तर बऱ्याच जणांना शेअर करा. आणि हो, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की नक्की असं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.